या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
Nandurbar जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांच्या पापाचा घडा अखेर भरला. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे अखेर झाले निलंबित. नागपूर हिवाळी अधिवेशनात शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले जाहीर निलंबन. नंदुरबार जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ. गेल्या अनेक वर्षांपासून नंदुरबार जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी म्हणून प्रवीण अहिरे ठाण मांडून बसले होते. शैक्षणिक क्षेत्रात शिक्षकांकडून मोठ्या प्रमाणावर पैसा उकळण्याचा आरोप प्रवीण अहिरे यांच्यावर होता. भ्रष्टाचाराचे कुरण बनलेल्या जिल्हा परिषदेत असंख्य शिक्षक नाराज होते. मात्र यावर आवर कोणी घालणार, याबाबत आमदार किशोर दराडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडली. त्यावर राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी या निलंबनामुळे नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक क्षेत्रासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून
जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी पुणे येथे उपसंचालक म्हणून कार्यरत असताना 11 फेब्रुवारी 2020 रोजी LCBने अटक केली असल्याने सर्व प्रकरण त्यांच्यावर शासकीय बनावट कागदपत्र तयार करून शासनाची फसवणूक केल्यामुळे गुन्हा दाखल झालेला आहे. 4 जुलै 2024 रोजी पत्नी व त्यांच्यावर बेहिशोबी मालमत्ता बंड गार्डन इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. अशा अधिकारी शिक्षण अधिकारी नंदुरबार, माझा प्रश्न आहे, शिक्षण अधिकारी नंदुरबार यांचे गुन्हे दाखल असताना व चौकशी सुरू असताना त्या त्या पदावर कोणी नियुक्ती केली आहे व त्याला कोणाचा आधार आहे, हे सभागृहातला अवगत झालं पाहिजे. दुसरी गोष्ट,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य माननीय दराडे साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे ते प्रकरण 2020चं आहे आणि 2020मध्ये त्या संदर्भातला गुन्हा दाखल आहे. त्याची न्याय आता ती बाब न्यायालयीन आहे आणि त्यामध्ये जे काही न्यायालय माननीय निर्देश करेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. दुसरा, शालार्थ IDच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, आपल्याला माहिती आहे की या संदर्भामध्ये राज्यव्यापी चौकशीच्या दृष्टिकोनातनं एक SIT त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. साधारणपणे आणखी 3 महिन्याची मुदत त्या SITला वाढवून देण्यात आलेली आहे. या SIT चौकशीमध्ये जे जे काही प्रकरणं पुढे येतील त्या त्या ठिकाणी त्या प्रकारची कारवाई केली जाईल.
भाई, आपल्या मुद्द्याच्या आधारे चौकशी करू आणि चौकशी दोषी आढळलं तर त्यांना निलंबित करू. पण तुम्ही जर आताच निलंबित केलं तर ते परत उद्या कोर्टामध्ये जाऊन स्टे, तुमचा हेतू साध्य होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माननीय मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. मंत्री महोदय, या निमित्तानं आपण एक महिन्याचा जो कालावधी दिला आहे तो 15 दिवसाच्या आत त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये करावी. म्हणजे सभा
मी तक्रार केली म्हणजे प्रत्येकाकडे तक्रार जर करून जर सदस्याचा अपमान होत असेल ते सभागृह कशासाठी?
अपमान होणार नाही, काळजी करू नका.
नाही, मला हे सांगा का ऑलरेडी त्याच्यावर गुन्हे दाखल आहे, ऑलरेडी भ्रष्टाचार करतोय, एका एका शिक्षकाकडनं 10-10 लाख रुपये आज बी घेतोय आणि त्याला किती संधी देणार आहात तुम्ही?
माननीय मंत्री महोदय बोला आपण.
तो काय साधू संत नाही ना?
बसा बसा आपण बसा. साधू संधी बसा. माननीय शिक्षण मंत्री बोला.
सभापती महोदय, कोणालाही पाठीशी घालण्याचा बिलकुल विषय निर्माण होत नाही. आपल्या सगळ्यांच्या भावना पाहता त्या अधिकाऱ्याला निलंबित करून त्याची चौकशी केली जाईल.